धर्माबाद ग्रामीण रुग्णालय येथे डॉक्टर नर्स यांच्यासमोर सेवक करतो रुग्णांचा उपचार, गंभीर प्रकरण उघडीस. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथील वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर, नर्स यांच्या निष्काळजीपणामुळे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास शिवाजी पांचाळ यांचा मृत्यू झाला. सदर व्यक्तीचा मृत्यू हा केवळ संबंधित रुग्णालयातील बेजबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे झाला असल्याची घटना ताजी असतानाच अजून एक गंभीर प्रकार ग्रामीण रुग्णालय धर्माबाद येथे उघडकीस आला आहे. धर्माबाद येथील नौशाद फंक्शन हॉल शेजारी एक तरुण डोक्याला मार लागल्याने लागलेल्या अवस्थेत रोडवर पडला होता. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय येथे आणले असता डॉक्टर पाठीमागे उभे राहिले तर नर्स पुढे उभे राहिले आहेत आणि सेवक रुग्णांवर उपचार करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने ग्रामीण रुग्णालय येथील गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. त्यामुळे संतापाची लाट नागरिकांमध्ये उसळत आहे. ग्रामीण रुग्णालयातील सी सी टी व्ही फुटेजची तपासणी झाल्यासारखे अनेक गंभीर प्रकार उघडकीस येण्याची दाट शक्यता असल्याची भावना सामाजिक कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत.